नमस्कार, आज आपण nag panchmi स्पेशल बाजरीचे दिवे बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य आणि कृती बघूया. बाजरीच्या पिठाचे दिवे बनवण्यासाठी आपण एक वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी गूळ, एक चमचा साजूक तूप, गूळ बुडेल एवढं पाणी, वेलची जायफळ पूड एक चमचा. आता आपण bajriche dive बनवायला घेऊया. पॅनमध्ये गूळ आणि पाणी उकळून घेऊया. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपण हा चाळणीने चाळून घेऊया. गुळाचं पाणी पाणी उकळलेलं आहे. आता आपण चिमूटभर मीठ टाकून घेतलं आहे. वेलची जायफळ पूड, एक चमचा तूप. तुपामुळे दिवे छान नरम होतात आणि चवीलाही छान लागतात. हे दिवे पौष्टिक असतात आणि तुपामुळे त्याची पौष्टिकता आणखी वाढते. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि त्यात बाजरीचं पीठ टाकून घेणार आहोत. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाची उकड घेतो तशी आपण उकड करून घेतलेली आहे. गॅस बंदच आहे. आपण बाजरीचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे त्याला छान वाफ लागेल. दिव्यांचं पीठ मळण्यासाठी आपण ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. जी उकड केली ती आपण ताटात काढून घेऊया. उकड व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायची आहे. उकड थोडीशी कोमट असतानाच मळून घ्यायची आहे, म्हणजेच दिवे छान प्लेन येतात, नाहीतर दिवे फाटतात किंवा तुटतात. लहान मोठे तुम्ही आवडीनुसार दिवे घडू शकतात. असे आपण सगळे गोळे करून घेऊया. आपण गोळे बनवून घेतले आहेत. आता दिवे बनवून घेऊया. थोडंसं तूप घेऊन छान दिवे घडवून घेणार आहोत. आवडेल त्या साईजचा आपण दिवा बनवून घ्यायचा आहे. आपण सगळे दिवे बनवून घेऊया. एक दिवा आपण मोठा बनवणार आहोत. त्यासाठी असा लांबट गोळा घ्यायचा आहे. उंच दिवा फक्त नागपंचमीला बनवला जातो. छोटे दिवे दहा आणि एक मोठा दिवा बनलेला आहे. एक वाटी पिठात आपले अकरा दिवे बनलेले आहेत. आता आपण हे दिवे स्टीम करून घेऊया. पाच मिनिटं झालेले आहेत. दिवे आपले वाफून तयार झाले आहेत. आता आपण हे ताटात काढून घेऊया. तयार आहेत आपले तयार आहेत नागपंचमी स्पेशल बाजरीचे पौष्टिक दिवे. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.